श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे पी सोशल फाउंडेशनच्या वतीनं श्री बालाजी मतिमंद मुकबधीर शाळेत स्वच्छता प्रसादनं वाटप करण्यात आले जानता राजा शिवछत्रपती महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे पी सोशल फाउंडेशनच्या वतीनं मुमताज नगर कुमटा नाका जवळील श्री बालाजी मतिमंद मुकबधीर शाळेत स्वच्छता प्रसाधनानं वाटप कार्यक्रम संपन्न झाला या सुरुवातीला सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी यांनी केले कार्यक्रमाचे उद्देश व प्रास्ताविक फाउंडेशनचे सल्लागार रियाज अत्तार यांनी केले कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष शांभाऊ कदम हे होते प्रमुख पाहुणे म्हणून न्यूज फ्राईड्सचे समीरभाई शेख शहाणवाज पत्रकार शेख वसीम साब शेख शहाणवाज आणि कंपनी समीर सालार फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल खजिनदार शेख रियाज अत्तार यांची प्रमुख उपस्थिती होती मोहसिन जमादार मोहसिन भाई सचिन कांबळे डी के भाई मोहसिन शेख इसाक शेख जे पी सोशल फाउंडेशनच्या कार्याबद्दल आलेले अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी भरभरून कौतुक करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या श्यामभाऊ कदम यांनी जे आपले विचार व्यक्त केले आणि त्यांच्या विचारापूर्व इतिहासच्या माध्यमातून माध्य। बंधुभाव आणि आपल्यात एकोपा राहावा असा एक संदेश आहे त्यांच्या भाषणातून मनोपदन आम्हाला मिळाला त्याबद्दल धन्यवाद आणि आमची बंधू त्यांनी आपलं एक थोडक्यात महत्त्वाचं मदत विचारलं किंवा एक मार्गदर्शक म्हणून आमचे सोबत असा असे आनंद त्यांनी गोवंट आपले विचार व्यक्त केला

जापव पटेल यांच्या वतीने जे हे कार्यक्रम घेतला हे अतिशय सुंदर आहे खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण पाहतो मोठमोठे मुट बी आणि डी जे लावून आहे ना त्यांच्या पद्धतीने ते जयंती साजरी करतात परंतु खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे जर आचार विचार जर पाहाव्यास मिळालं तर हे आज जे पी फाउंडेशनच्या वतीने आपल्याला पाहाव्यास मिळालं आहे तरी नेहमीच जे पी भाई हे असे समाज उपयोगी विविध कार्यक्रम घेत असतात याचा देखील मला आनंद होतो आणि मी यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो एम पी सोशल फाउंडेशनच्या वतीने या बाराजी मुखबंद शाळेमध्ये अतिशय सुंदर आणि गरजवंत अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं कनरे जगात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती छत्रपती शिवाजी महाराजांनी आता पगड जाती धर्माला घेऊन रयचे स्वराज्याची स्थापना केली होती त्यामध्ये मुस्लिम समाजाचा वाटा होता